होळी पौर्णिमानिमित्त होलिका दहन रविवारी सूर्यास्तानंतर रात्री 9 वाजेपर्यंत करावं, अशी माहिती पंचांगकर्ते ONKAR DATE यांनी दिली आहे.
सध्या सोशल मीडिया, व्हॉट्सॲप, फेसबुक यावरून होळी पौर्णिमेबाबत चुकीचे मेसेज व्हायरल होत आहेत. रविवारी 24 मार्च रोजी सूर्यास्तानंतर नको अशा अफवा सोशल मीडियावर पसरल्या असून रविवारी सूर्यास्तानंतर रात्री 9 वाजेपर्यंत होलिका दहन करता येईल असं दाते पंचांगकर्ते ONKAR DATE यांनी सांगितलं. दरम्यान रविवारी रात्री आणि सोमवारी पहाटे छायाकल्प चंद्रग्रहण असून हे ग्रहण भारतात दिसणार नाही. उत्तर आणि दक्षिण अमेरिका, आफ्रिका खंडाचा पश्चिमेकडील भाग, पश्चिम युरोप, ऑस्ट्रेलियाचा पूर्वेकडील प्रदेश या प्रदेशात हे चंद्रग्रहण दिसणार आहे. हे ग्रहण भारतात दिसणार नसल्यानं याचे वेधादी कोणतेही नियम पाळण्याची आवश्यकता नाही आणि ते पाळू नयेत. तसंच गर्भवती स्त्रियांनी देखील या दिवशी होणाऱ्या छायाकल्प चंद्रग्रहणाचे कोणतेही वेधादी नियम पाळण्याची आवश्यकता नाही असं ONKAR DATE म्हणाले.
ज्यावेळेस प्रदोषकालात पूर्ण वेळ भद्रा असेल अशा वेळेला भद्रेचं मुख म्हणजे सुरुवातीच्या 5 घटी सोडून उरलेल्या भद्रेमध्ये होलिका दहन करावं, पण प्रदोषकालात करावं असं सांगितलंय. त्यामुळे परंपरेप्रमाणे सर्वांनी कोणताही विचार न करता, कोणत्याही मेसेजचा, कोणत्याही येणाऱ्या वेगवेगळ्या पोस्टचा विचार न करता परंपरेप्रमाणे सूर्यास्तानंतर पुढे सुमारे 2.5 तास या कालावधीमध्ये, म्हणजे आपल्या इथे साधारण 6:15 6:30च्या सुमारास सूर्यास्त आहे, तर तिथून पुढे 2.5 तास याचा अर्थ रात्री 9 वाजेपर्यंत आपापल्या परंपरेप्रमाणे होलिका दहन करावं आणि वाईट प्रवृत्तींचा, दुष्प्रवृत्तींचा नाश होण्यासाठी त्या होलिकेकडे प्रार्थना करावी. जे ग्रहण भारतात दिसत नाही किंवा जे छायाकल्प पद्धतीचं आहे अशा कोणत्याही ग्रहणाचे कोणतेही नियम पाळू नयेत इतका स्पष्ट उल्लेख धर्मशास्त्रात केलेला असल्यामुळे जरी होळीच्या दिवशी आणि धुळवडीच्या दिवशी पुढे ग्रहण असलं तरी त्या ग्रहणाचा आपल्याशी काहीही संबंध नाही. त्यामुळे गर्भवती स्त्रिया, आजारी, वृद्ध, अशक्त, लहान मुलं या सगळ्यांच्या संदर्भात ग्रहणाचा जो विचार सांगितला त्यात कुठलाही नियम आपल्या इथे लागू नाही. त्यामुळे ही होळी, येणारी धुळवड आपण आपल्या पद्धतीनुसार, आपल्या परंपरेनुसार आनंदात, उत्साहात साजरी करावी.